पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक रेसिपी रविवार स्पेशल दाखवणार आहे, हलव्याची हिरव्या मसाल्यातली ग्रेव्ही आणि बांगडा फ्राय. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज रविवार स्पेशल तुम्हाला मच्छी थाळीची रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथे मस्तपैकी बांगडा घेतलेले आहेत मी. 4 बांगडे मस्त कापून स्वच्छ धुवून मस्त लिंबू लावून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेतल्यावर हळद, लाल मिरची पावडर, तिखट, हा आता आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे. मच्छीला आपण मसाला लावून घेतलेला आहे. आता आपल्याला 10 मिनटं झाकून ठेवून द्यायचे, जेणेकरून आता आपण दुसरा मसाल्याची रेसिपी सुरू करूया. हे बघा, आता मस्तपैकी हलवा घेतलेला आहे. हलवाचे मस्तपैकी पीठ करून घेतलेले, छानपैकी 4 हलवे घेतलेले आहेत मस्त मी बारीक करून. त्याला लागणारा कच्चा मसाला, 2 कांदे घेतले, 2 खोबरं घेतलेले 2 वाट्यामध्ये. हिरवा मसाल्यामध्ये हिरवी कोथिंबीर, मिरची, लसूण, धन्या आणि आपल्या ह्याच्यामध्ये हे घेतलेले कोकम घेतलेले. सर्वात पहिला हा मसाला आपल्याला पहिला मिक्सरला बारीक करून घ्यायचा. मी तवा ठेवलेला आहे, तव्यामध्ये मस्तपैकी तेल तापलेलं आहे छानपैकी. आता त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकला की त्याच्यामध्ये आपल्याला आता बांगडा मस्त त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा. अशा प्रकारे सगळे बांगडे आपल्याला तव्यामध्ये टाकून घ्यायचे छान. आता आपल्या एका साईडला मच्छी मस्तपैकी होते, एका साईडला आता आपण हलव्याचा मसाला आपण बारीक करून घेऊया एका साईडला. बघा, आता एक साईड मस्त आपली शेकून घेतलेली आहे आपली मच्छी मस्तपैकी बांगडा. थोड्या वेळाने आपण मस्तपैकी आता एक साईड आपलं पलटी करून घ्यायची. आता एका साईडला मी कढई ठेवलेली आहे, एका साईडला मस्त हिरवा मसाला झालेला आहे आपला रेडी. आता ह्याच्यामध्ये मी मस्त हलवा मच्छी पण मस्त ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा तेलामध्ये, कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं मस्तपैकी. एका साईडला आता आपण मच्छी पलटी करून घेऊया.
एक साईड आपली मस्त लाल सारखी झालेली आहे मच्छी. आता एक साईड आपल्याला शेकून घ्यायची जेणेकरून. आता ह्याच्यामध्ये जो आता आपला मसाला आहे मस्तपैकी कढीपत्ता आपला लाल झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी जे खोबरं कांदा बारीक केलेलं आहे ते तेलामध्ये सोडून घेते. मस्त एक कढीपत्त्यामध्ये एक जीव करून घेते कांदा खोबऱ्याचा फक्त मसाला. 2 चमचे घेतले आहेत मस्तपैकी मी ह्याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचा, जेणेकरून आपल्याला थोडं जाडसरच ग्रेव्ही करायची आहे मच्छीची. हे टाकून घेतल्याच्या नंतर हा थोडासा मसाला आपल्याला खोबरं तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचे, जेणेकरून मसाला अशी चव उतरते. आता मी तेलामध्ये हे भाजूस तर एका साईडला आपली मच्छी होतीये फ्राय करून, दोन्ही साईडला आपले गॅस चालू आहेत. चला मग आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं 5 मिनिटांनी ह्याच्यामध्ये आपल्याला हिरवा जो मसाला केलेला आहे कोथिंबीर, धने, हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, ते आता पेस्ट ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. मस्तपैकी आपला मसाला छान सारखा असा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची हळद आणि मीठ. मीठ टाकून घेतल्यावर हळद 1 चमचा, त्याच्यामध्ये आपल्याला हा जो मसाला केलेला तो मसाला टाकून घ्यायचा हिरवा. आपल्याला मस्तपैकी आता हा एक जीव करून घ्यायचा हिरवा मसाल्याचा पूर्ण आपल्याला कांदा खोबऱ्यामध्ये एक मस्त एक जीव करून घ्यायचा. हा मसाला मस्तपैकी आपल्याला एक थोडा भाजून झालेला आहे. आता मस्तपैकी आता फास्ट गॅसवरती छान असं करून घ्यायचं. पाणी टाकून मग मस्तपैकी त्याला उकळून घ्यायचं. गरम पाणी टाकून घ्यायचं आपण, कारण की आपला मसाला छान असा भाजून घेतलेला आहे. आता मस्तपैकी आपली मच्छी छान झालेली आहे दोन्ही साईडून शेकून मस्तपैकी बांगडा. एका साईडला पण मस्तपैकी आपलं कालवण छान असं गदगदीत उकळतंय. आता आपल्याला तळलेली मच्छी काढून घ्यायची एका बाउलमध्ये. मस्तपैकी आपली छान कड आली आहे, मस्त तरी आलेली आपल्याला मस्तपैकी हिरव्या मसाल्याच्या कालवणाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी हलवा टाकून घ्यायचा. बारीक गॅसवरती मस्तपैकी आपल्याला याच्यामध्ये हलवा शिजून घ्यायचा, जेणेकरून हलव्याची मस्त हिरव्या मसाल्यामध्ये कालवणामध्ये टेस्ट उतरते. आता आपल्याला हा बारीक गॅसवरती मस्त कडायला ठेवूया.
चला मग मस्तपैकी 10 मिनटं आपल्याला बारीक गॅसवरती मस्तपैकी शिजवून घेऊया आपण हलवा त्याच्यात. बघा मस्तपैकी आपली मस्तपैकी बांगडा फ्राय हलवा मस्त हिरव्या मसाल्यामध्ये ग्रेव्ही झालेली आहे छानपैकी. तुम्ही पण बनवा आणि कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्ही बघितल्यामुळे तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.